मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत गंभीर अशा फ्रॉडच्या बाबतीत माहिती घेणार आहोत. हा फ्रॉड फक्त आर्थिक बाबतीत घडत नसून त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्या पूर्ण मानसिकतेला तडा दिला जातो आणि त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं जातं. ह्या फ्रॉडचं नाव आहे सेक्स्टॉर्शन फ्रॉड. आता हे नेमकं सेक्स्टॉर्शन फ्रॉड आहे काय आणि याच्यामध्ये काय काय घडतं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. हल्लीच पुण्यामध्ये दोन तरुणांनी कात्रजजवळील आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. याच्यामध्ये त्यांना सेक्स्टॉर्शनमध्ये ब्लॅकमेल केल्याचं उघडकीस आलं. पुण्यातील दोन तरुणांनी मृत्यूला कवटाळलं होतं. हे तरुण कात्रजजवळील धनकवडी आणि दत्तवाडी एरियामध्ये राहत होते. हा एरिया बऱ्यापैकी कॉलेजच्या स्टुडंटसाठी ओळखला जातो. तिथे वेगवेगळ्या कॉलेजच्या इन्स्टिट्यूट्स मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे फक्त पुण्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आईवडील हे आपल्या मुलांना शिक्षणासाठी ह्या एरियामध्ये पाठवत असतात. त्यामुळे ही माहिती ह्या प्रत्येक आईवडिलांसाठी उपयुक्त ठरणार आहे, ज्यांची मुले शिक्षणासाठी बाहेर असतात. पुण्यात सेक्स्टॉर्शनच्या माध्यमातून तरुणांना धमकावलं जात होतं. त्यामुळे दोन तरुणांनी आत्महत्या केली. त्या घटनेचा तपास पुणे पोलीस करत होते. ज्या मोबाईल नंबरवरून या मुलांना खंडणी मागितली जात होती त्या नंबरचं लोकेशन पुणे पोलिसांनी शोधून काढलं. ते लोकेशन होतं राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातील लक्ष्मणगड तालुक्यातील गुरुगोठडी गावातील. त्यानंतर पोलिसांनी हे गाव गाठलं. त्यावेळी तेथे जवळपास अडीच हजार गावकरी ह्या स्टेक्स सेक्स्टॉर्शनच्या रॅकेटमध्ये समाविष्ट असल्याचं समोर आलं. अत्यंत गंभीर असा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये येथे चालू असतो. सेक्स्टॉर्शनमुळं कंटाळून पुण्यातील दोन तरुणांनी आत्महत्या केली. या प्रकारे ज्यावेळी पोलिसांनी धक्कादायक तपास सुरू केला त्यावेळी हे राजस्थानातील गाव समोर आलं. या गावातील एकाला अटक देखील केली. त्याने चौकशी दरम्यान ही माहिती दिली की राजस्थानचं हे गुरुगोठडी हे संपूर्ण गाव सेक्स्टॉर्शन रॅकेट चालवतं आणि संपूर्ण गाव चालवत असल्यामुळं त्या गावकऱ्यांना कशाची देखील भीती वाटत नव्हती. उलट पोलीस यंत्रणांनाच त्या गावामध्ये जर रेड टाकायचे असेल तर पोलिसांनाच घाबरावं लागत होतं आणि ह्याचाच गैरफायदा ते लोक घेत होते. मात्र आपल्या पुण्यातील बहादूर पोलिसांनी तेथे जाऊन रेड टाकून तेथील आरोपींना पकडून आणलं. यामध्ये पुण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांचं करता येईल तेवढं अभि अभिनंदन कमी आहे.
पुण्यात सेक्स्टॉर्शनच्या माध्यमातून तरुणांना धमकावलं जात होतं आणि त्यांनी आत्महत्या केली. मात्र हे त्यांच्या घरातल्यांनी पोलिसांना सांगितल्यामुळे त्याचा पुढे चांगला तपास करता आला. अन्यथा बऱ्यापैकी लोक हे पोलिसांना सांगण्यास घाबरतात. स्वतःच्या अब्रूचं रक्षण करण्यासाठी ते पोलिसांपर्यंत जात नाहीत आणि त्यामुळेच अशा गुन्हेगारांचं फावतं आणि ते असेच गुन्हेगारी करत राहतात. त्या घटनेचा तपास पुणे पोलीस करत होते आणि ज्या नंबरवरून मुलांना खंडणी मागितली जात होती त्या नंबरचं पुणे पोलिसांनी लोकेशन ट्रेस केलं आणि ते राजस्थानातील लक्ष्मणगड तालुक्यातील गुरुगोठडी गावामध्ये पोहोचले. पुणे पोलिसांच्या ह्या पथकानं थेट ते गाव गाठलं आणि तेथून अनवर खान नावाच्या एका गुन्हेगाराला अटक करण्याचा प्रयत्न केला. मात्र जेव्हा ह्या अनवर खानला पकडण्याचा प्रयत्न चालू होता तेव्हा त्या अनवर खानच्या गावातील त्याच्या भावबंधकांनी त्यांच्या पोलिसांच्या टीमवरती अटॅक केला आणि गावातील लोकांनी पुणे पोलिसांच्या पथकावर हल्ला केल्यामुळे आरोपीला सोडवण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू झाला. मात्र पुणे पोलिसांनी मोठ्या धैर्याने या आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळवलं. पोलिसांनी त्याची चौ कसून चौकशी केली तेव्हा त्याने चौकशीदरम्यान काही धक्कादायक गोष्टी उघड केल्या. गुरुगोठडी या गावातील स्त्री पुरुष मिळून जवळपास अडीच हजार लोक ह्या सेक्स्टॉर्शन रॅकेटमध्ये सहभागी आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. हे अत्यंत धक्कादायक आहे. सोशल मीडियावर बनावट अकाउंट तयार करून त्यानंतर मुलगी बोलते असं सांगून तरुणांना जाळ्यात ओढलं जातं. त्यानंतर अश्लील फोटो पाठवले जातात. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्या मुलांचे देखील फोटो व्हिडिओ शेअर करायला सांगितलं जातं. प्रेमाच्या मोहामध्ये अडकवलं जातं आणि त्यानंतर एकमेकांना अर्धनग्न फोटो पाठवण्यापासून ते पूर्णनग्न फोटो एकमेकाला पाठवले जातात. कधीकधी समोरचा व्यक्ती फोटो जर पाठवत नसेल तर त्याचे फोटो मॉर्फ करून ते अर्धनग्न आणि पूर्णनग्न फोटो बनवून ते पाठवले जातात. त्यानंतर त्यांना भीती दाखवली जाते, ब्लॅकमेल केलं जातं, त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जाते. आपल्या अब्रूला वाच वाचवण्यासाठी लोक पैसे देखील पाठवतात, त्यांची फसवणूक होते. आता सध्या हे प्रकार फार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. अशाच एका प्रकरणामध्ये वारंवार पैशाची मागणी करण्यात आल्याने पुण्यातील शंतनू आणि अमोल या तरुणांनी आत्महत्या केली. असा प्रकार कोणासोबतसुद्धा घडू नये ह्यासाठी नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि असा जर कोणासोबत प्रकार घडला असेल तर त्यांनी देखील न घाबरता ह्या गुन्हेगारांच्या ब्लॅकमेलिंगला न भीता त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं पाहिजे. पोलीस तुम्हाला नक्कीच ह्याच्यामध्ये मदत करतील असं पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल अशी मी आशा करतो.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हाताऱ्या माणसांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि अगदीच तरुण असलेल्या मुलांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. त्यांचा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड केला जातो हे ॲनालिसिसमध्ये समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, thanks for watching, stay tune. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.